पुढच्या एका महत्त्वाच्या बातमीकडे. राज्य सरकारकडून वक्फ बोर्डाला 10 कोटी हे मंजूर करण्यात आलेले आहेत. वक्फवरील मेहरबानी महायुतीला आता महागात पडणार आहे की काय अशी चर्चा निर्माण झाली आहे. तर मोठी आणि महत्त्वाची बातमी, वक्फवरील मेहरबानी महायुतीला महागात पडेल की काय? लोकसभा निवडणुकीनंतर Mahayuti ही सावध पावलं उचलताना पाहायला मिळते, मात्र दुसरीकडे आता हा निर्णय महायुतीला महागात पडेल की काय अशी चर्चा निर्माण झालेली आहे. याचं कारण म्हणजे राज्य सरकारकडून वक्फ बोर्डाला 10 कोटी मंजूर करण्यात आले. वक्फवरील मेहरबानी महायुतीला महागात पडेल की काय अशी राजकीय वर्तुळामध्ये चर्चा निर्माण झालेली आहे. राज्य सरकारकडून वक्फ बोर्डाला 10 कोटी मंजूर झाल्यामुळं या निर्णयामुळं आता अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत आणि याच निर्णयामुळं अनेक आरोप प्रत्यारोप देखील पाहायला मिळणार आहे. राज्य सरकारकडून वक्फ बोर्डाला हे 10 कोटी मंजूर करण्यात आलेले आहेत आणि याच निर्णयावरून आता अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. मात्र या निर्णयानंतर राजकीय वर्तुळामध्ये चर्चा निर्माण झालेली आहे. राज्य सरकारचा हा निर्णय आगामी निवडणुकीच्या अनुषंगानं महायुतीला महागात पडण्याची शक्यता आहे.